प्रभाग क्रमांक दहा मधून तानाजी शिंगाडे निवडणूक लढवणार. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून जत शहराच्या राजकारणात सक्रिय असलेल्या युवक नेते तानाजी शिंगाडे हे आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणूक लढणार आहेत. त्याबरोबर त्यांनी संपर्कही सुरू ठेवला आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये तानाजी शिंगाडे यांना मानणारा मोठा वर्ग असून आतापर्यंत त्यांनी अनेकांना ग्रामपंचायत सदस्य व नगरसेवक निवडून आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. जत शहराच्या राजकारणात वजीर म्हणून त्यांची ओळख असून त्यांनी अनेकांना राजकारणात मोठे केले. मात्र त्यांच्या पदरी निराशा आली. स्वार्थासाठी अनेकांनी त्यांचा राजकीय वापर करून घेतला. त्यांचे राजकीय खच्चीकरण केले असून त्यांना म्हणावे असे कोणी पाठबळ दिले नाही. प्रभाग क्रमांक दहाच्या विकासासाठी निवडणूक रिंगणात उतरणार असल्याने त्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढणार या भूमीवर ठाम असून प्रभाग क्रमांक दहामध्ये आरक्षण काय पडते याकडे लक्ष लागून राहिले आहे. जर तानाजी शिंगाडे निवडणूक रिंगणात उतरल्यास प्रभाग क्रमांक दहामध्ये मोठी उलथापालथ होणार हे मात्र नक्की. मात्र कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार हे मात्र त्यांनी गुलदस्त्यात ठेवले आहे.